मित्रांनो, खूपदा काही लोक खूप बोलतात परंतु काम मात्र काहीच करत नाही आणि काही लोक असे असतात की काही बोलतच नाही परंतु काम मात्र बरोबर करतात. रामकृष्ण हरी माऊली, मी ज्योतिष आचार्य Vedant Kulkarni आपले आपले YouTube channel Swami Jyotish official मध्ये आपले सहर्ष स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा जो काही कार्यक्रम आहे हा कार्यक्रम वृषभ राशी टोरस साइन करता अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम असणार आहे. या कार्यक्रमाच्या दरम्यान आपण फेब्रुवारी 2026 जे काही मासिक राशीफल आहे ते आपल्या करिता कसं असणार आहे, कोणत्या ग्रहांची प्लेसमेंट कोणत्या पद्धतीची आहे, तसेच ते ग्रहांची त्या ठिकाणी प्लेसमेंट असल्या कारणास्तव आपल्याला तो महिना कशा स्वरूपाचा जाणार आहे, आपल्याला काय पॉझिटिव्ह इफेक्ट या महिन्यामध्ये भेटणार आहे, काय निगेटिव्ह इफेक्ट आहे, ते सर्व काही आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आपलं आरोग्य कसं असणार आहे, अभ्यास, प्रेम, वैवाहिक जीवन, भाग्य, करिअर, बिझनेस कशा स्वरूपाचा आहे ते सर्व काही आपण या व्हिडिओच्या दरम्यान जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. असो, तर मी तुम्हाला एक सांगू इच्छितो, जर आपल्याला कुंडलीवरती मार्गदर्शन करायचं असेल, मार्गदर्शन मिळवायचं असेल तर नंबर हा चॅनलच्या डिस्क्रिप्शन मध्ये तसेच या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये देण्यात येणार आहे, तिथे आपण संपर्क करू शकता. असो, तर चला तर मग बघूया आपली रास वृषभ रास. वृषभ राशीचे जे काही स्वामी आहेत ते शुक्र, ते आपल्या नवम स्थानामध्ये स्थित आहेत. तसेच त्या प्रतियुतीमध्ये सूर्य, बुध, मंगळ हे देवता विराजमान आहेत, हे ग्रह विराजमान आहेत. असो, आपल्या द्वितीय स्थानामध्ये धनस्थानामध्ये गुरुदेवता वाणीच्या स्थानामध्ये स्थित आहेत. आपल्या चतुर्थ स्थानामध्ये केतू डिटॅच प्लॅनेट स्थित आहेत. तसेच आपल्या दशम स्थानामध्ये चाणक्य, ग्रहांचा चाणक्य राहू देवता विराजमान आहेत. तसेच एकादश स्थानामध्ये शनी देवता, कर्मफलदाता, न्यायाचे देवता हे स्थित आहेत. असो, आता आपण सर्व ग्रहांचं ट्रान्झिट बघितलं. आता आपण बघूया आपल्याला आरोग्य विषयक हा महिना कसा असणार आहे. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आरोग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला ग्रहांमध्ये सर्व फर्स्ट हाऊस इम्युनिटी पॉवर कशी आहे ते फर्स्ट हाऊस मधून आपल्याला कळत असतं. आपल्या राशीचे जे काही स्वामी आहे ते शुक्र हे आपल्या नवम स्थानामध्ये स्थित आहे, भाग्यस्थानामध्ये स्थित आहे. तर भाग्यस्थानामध्ये स्थित असलेले हे जे काही शुक्र देवता आहे हे पंचमेश, तसेच पंचमेश, सप्तमेश, त्याच पद्धतीमध्ये आपले जे काही द्वितीयेश आहे यांच्यासोबत स्थित आहे, यांच्यासोबत ते नवम स्थानामध्ये स्थित आहे. प्रथमेश व पंचमेश हे ज्यावेळेस नवम स्थानामध्ये स्थित होतात त्यावेळेस त्या ठिकाणी या दोन त्रिकोणांचा मालक तसेच केंद्राचा त्रिकोणाचा मालक त्रिकोणामध्ये बसल्यानंतर अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये आपल्याला केंद्र त्रिकोण राजयोग तयार होतो व या राजयोगाच्या मुळे आपल्याला आरोग्यविषयक अत्यंत उत्तम पद्धतीचं फलदान फलस्वरूप भेटतं. त्यामुळे त्या ठिकाणी जर एखाद्याचं आरोग्य काही महिन्यांपूर्वी बिघडलेलं असेल तर आरोग्यामध्ये सुधारणा ही या महिन्याच्या दरम्यान अत्यंत प्रभावशाली पद्धतीने होणार आहे. आरोग्याच्या बाबतीमध्ये हा जो काही महिना आहे हा अत्यंत उत्तम पद्धतीचा असणार आहे. तेव्हा आरोग्याच्या कोणत्याही पद्धतीच्या तक्रारी आपल्याला या महिन्याच्या दरम्यान दिसून येणार नाही. पुढे जर बघायला गेलं तर शनिदेवतांचा जो काही आस्पेक्ट आहे, शनिदेवतांचा जो काही आस्पेक्ट आहे एकादश स्थानामधून तो सप्तम आस्पेक्ट आपल्या पंचम स्थानावरती येत आहे. त्यामुळे थोड्याशा पद्धतीमध्ये झाल्यास पोटाचे विकार होऊ शकतात, डायजेशन सिस्टीम तसेच गॅस या दोन्हींचे विकार फक्त आपल्याला या महिन्याच्या दरम्यान जाणवू शकतात. परंतु बघायला गेल्यास हा महिना जो काय आहे तो 99.9% रिकव्हरी करता हेल्थ वाईज अत्यंत उत्तम पद्धतीचा असणार आहे. असो, पुढे बघूया अभ्यास. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला अभ्यासाचा विचार करायचा असतो त्यावेळेस जे काही कुंडलीचं पंचम स्थान आहे त्या पंचम स्थानाचा अभ्यास आपल्याला करावा लागतो. पंचम स्थानामध्ये बुधाची राशी आहे. बुध देवता जे काय आहे ते आपल्या नवम स्थानामध्ये स्थित आहे. नवम स्थानामध्ये असलेले हे स्थित असलेले हे जे काही बुध देवता आहे हे आपल्या प्रथमेश सोबत आहेत. सो that's why आपण अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये विचार क्षमता आपली असणार आहे. आपण प्रभावशाली निर्णय घेऊन आपल्या अभ्यासाच्या दृष्टीने अत्यंत उत्तम पद्धतीची कामगिरी पार पाडणार आहात. या महिन्याच्या दरम्यान आपल्याला एखादी स्पर्धा परीक्षा असेल किंवा मग आपण एखाद्या ठिकाणी फॉर्म भरला असेल दुसरा एखादा, तर त्यामध्ये सुद्धा आपल्याला यश संपादन हे होणार आहे. तसेच पुढे बघायला गेल्यास 4 फेब्रुवारीला जे काही बुध देवता आहे हे राहू बरोबर प्रतियुतीमध्ये येणार आहेत. राहू बरोबर बुध देवता विराजमान झाल्यानंतर पापकर्तरी योग तयार होतो. पापकर्तरी योग तसेच जडबुद्धी योग तयार होतो. आपल्याला त्याला जडबुद्धी योग सुद्धा म्हणतात पापकर्तरी योगला. त्यामुळे त्या ठिकाणी पंचमेश असल्या कारणास्तव आपण जे करत आहात, ज्या कोर्सला आपण ऍडमिशन घेतलेला आहे किंवा ज्या फील्डमध्ये आपण एज्युकेशन करत आहात, ज्या पेपरचा आपण अभ्यास करत आहात, त्या पेपरमध्ये आपल्याला असं वाटू शकतं की मी कुठे चुकतोय म्हणून माझे सर्व काम बनता बनता बिघडतायत, असं कुठेतरी आपल्याला वाटू शकतं. अशी नकारात्मक फिलिंग ही आपल्याला 4 फेब्रुवारी पासून येऊ शकते. त्यामुळे थोड्याशा पद्धतीमध्ये आपण इंटेलिजंट आहात, आपण सर्वोत्तम आपला 100% परिपूर्णपणे अभ्यास करत आहात, परंतु असं कुठेतरी वाटू देऊ नका की आपण कुठेतरी चुकत आहात. कारण बुध व राहू हे दोन्हीही एकत्र आल्यानंतर आपल्या बुध हा बुद्धीचा कारक प्लॅनेट आहे आणि त्यावेळेस ज्यावेळेस त्या ठिकाणी राहू बरोबर एकत्र येतो त्यावेळेस त्या ठिकाणी कुठेतरी आपल्याला भ्रमित करतो की आपलं कुठेतरी चुकतंय, परंतु आपण कुठेही चुकत नाही. आपण इंटेलिजंट आहात, आपण आपलं काम हे अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये प्रभावशाली पद्धतीने करत आहात. तेव्हा कुठेही नकारात्मक ऊर्जा आपल्यामध्ये येऊ नका देऊ. अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये अभ्यासाच्या दृष्टीने हा महिना आहे असं आपण या महिन्याच्या दरम्यान म्हणू शकू.
पुढे बघूया आपण प्रेमविषयक. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला प्रेमाचा विचार करायचा असतो त्यावेळेस देखील आपल्याला कुंडलीचं जे काही पंचम स्थान आहे त्या पंचम स्थानाचाच अभ्यास करावा लागतो. पंचम स्थानामध्ये आत्ताच सांगितल्या पद्धतीने बुध देवतेची राशी आहे, बुध देवतेची राशी आहे. बुध देवता हे आपल्या नवम स्थानामध्ये स्थित आहे. ते 4 फेब्रुवारीला आपल्या दशम स्थानामध्ये कार्यस्थानामध्ये येणार आहे. तसेच बघायला गेल्यास प्रथमेश सोबत आहे, आपल्या स्वतःच्या सोबत आहे. आणि प्रथमेश बरोबर असलेले हे जे काही बुध देवता आहे हे आपल्याला प्रेमविषयक अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये यश संपादन देतील. आपला जर एखादा निर्णय असेल, प्रेमाचं रूपांतर आपल्याला जर लग्नामध्ये करायचं असेल तर हा जो काही महिना आहे हा अत्यंत उत्तम पद्धतीचा आपल्याकरिता असणार आहे कपल्स करता. तसेच पुढे बघायला गेल्यास मात्र शनिदेवताचा जो काही सप्तम आस्पेक्ट आहे एकादश स्थानामधून तो आपल्या पंचम स्थानामध्ये आहे. त्यामुळे आपला जो काही पार्टनर आहे त्या पार्टनरचा थोड्या पद्धतीमध्ये स्वभाव जो काय आहे तो मुडी स्वभाव होऊ शकतो. त्यामुळे कुठेतरी तेवढं सोडलं तर प्रेमविषयक हा जो काही महिना आहे तो अत्यंत प्रभावशाली उत्तम पद्धतीचा आपल्याला असणार आहे. कारण पंचमेश प्रथमेश यांचे जे काही लॉर्ड आहे हे एकत्र आपल्या नवम स्थानामध्ये आहे. सो that's why आपण असं म्हणू शकूया की आपला हा जो काही प्रेमविषयक महिना आहे हा अत्यंत प्रभावशाली उत्तम पद्धतीचा आहे, शनिदेवतांचा आस्पेक्ट सोडला तर. पुढे बघूया आपण वैवाहिक जीवन. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला वैवाहिक जीवनाचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचे जे काही सप्तम स्थान आहे त्या सप्तम स्थानाचा विचार मनामध्ये घ्यावा लागतो. सप्तम स्थानामध्ये 8 नंबरची राशी आहे म्हणजेच आपली वृश्चिक रास. वृश्चिक राशीचे जे काही स्वामी आहेत ते मंगळ, ते मंगळ देवता हे नवम स्थानामध्ये स्थित आहे. नवम स्थानामध्ये असलेले हे जे काही मंगळ देवता आहे हे अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये यश संपादन करून देतील, कारण त्या ठिकाणी चतुर्गृही योग तयार होत आहे. चतुर्गृही योगामुळे त्या ठिकाणी आपल्याला उत्तम पद्धतीचं यश संपादन हे वैवाहिक जीवनामध्ये देखील असणार आहे. पुढे चालून त्या ठिकाणी मंगळदेवता आहे 23 फेब्रुवारीला कुंभ राशीमध्ये आपल्या दशम स्थानामध्ये स्थित होणार आहे. त्यावेळेस मात्र कुठेतरी आपल्या पार्टनर बरोबर थोडेसे अग्रेशन, थोडेसे वादविवाद होऊ शकतात. त्यामुळे आपण थोड्या पद्धतीमध्ये हा अंगारक योग तयार झाल्यामुळे थोडेसे अग्रेसिव्ह होऊ शकतात. त्यामुळे आपल्या अग्रेशन वरती थोडासा कंट्रोल आपण हा ठेवला पाहिजे. पती पत्नींमध्ये वादविवाद हे थोड्या पद्धतीमध्ये 23 फेब्रुवारी नंतर होऊ शकतात, परंतु असे असले तरी देखील शुक्र देखील 6 फेब्रुवारीला तसेच सूर्य देखील 13 फेब्रुवारीला दशम स्थानामध्ये स्थित होणार आहे. परत एकदा आपल्या कार्यस्थानामध्ये आपल्याला पती पत्नीकडून एकमेकांकडून एकमेकांना कार्यस्थानामध्ये सपोर्ट मिळणार आहे. त्यामुळे जर मॅरिड लाईफ बघितली ही तर अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये आपली असणार आहे. फक्त कालावधी जो काय आहे 23 फेब्रुवारीच्या पुढे 28 फेब्रुवारी पर्यंत हा आपल्याला ताळमेळ हा असला पाहिजे. मात्र वैवाहिक जीवन हे अत्यंत प्रभावशाली उत्तम पद्धतीचं या महिन्याच्या सुरुवातीपासून शेवटपर्यंत असणार आहे. असो, पुढे बघूया आपण भाग्य. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला भाग्याचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला कुंडलीचं जे काही नवम स्थान आहे त्या नवम स्थानाचा विचार करायचा असतो. नवम स्थानामध्ये आपली जी काही राशी आहे ती मकर राशी आहे. नवम स्थानामध्ये मकर राशी असल्या कारणास्तव त्यांचे जे काही लॉर्ड आहे ते शनिदेव हे एकादश स्थानामध्ये स्थित आहे. मित्रांनो, तसं बघायला गेल्यास एकादश स्थानामध्ये स्थित असलेले हे जे काही शनिदेवता आहे यामुळे आपल्याला लाभ उत्तम पद्धतीचा असणार आहे. कारण शनिदेवता हे एकादश स्थानामध्ये लाभस्थानामध्ये आहे आणि ते भाग्येश आहेत. आपले काय आहेत? भाग्येश आहेत, भाग्यस्थानाचे मालक आहे. त्यामुळे अत्यंत प्रभावशाली उत्तम पद्धतीचं आपलं भाग्य देखील असणार आहे. त्या ठिकाणी चतुर्गृही योग पण तयार होत आहे. शुक्र, बुध, सूर्य, मंगळ यांचा चतुर्गृही योग पण आपल्या नवम स्थानामध्ये आहे. पुढे चालून हा जो काही योग आहे हा आपल्या एकादश स्थानामध्ये स्थलांतर करणार आहे, परिवर्तन करणार आहे. त्यामुळे तेव्हा देखील उत्तम पद्धतीचा आपल्याला कार्यस्थानामध्ये यश भेटणार आहे. आपला जर असा प्रश्न असेल की मला एखादी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, एखाद्या ठिकाणी ट्रेडिंग करायची आहे, तर त्या ट्रेडिंगमध्ये सुद्धा आपल्याला लाभ प्रदान होणार आहे. तसेच आपल्याला जर एखादा नवीन उद्योग व्यवसाय सुरुवात करायचा असेल तर ते देखील उत्तम पद्धतीचं असणार आहे. कारण भाग्याची जी काही कनेक्शन आहे भाग्याचं ते लाभामध्ये होत आहे. त्यामुळे आपल्याला उत्तम पद्धतीचा लाभ देखील हा प्राप्त होणार आहे भाग्याकडून. पुढे बघायला गेल्यास करिअरच्या दृष्टीने बघायला गेल्यास करिअरचं जे काही स्थान आहे ते आपलं दशम स्थान असतं आणि दशम स्थानामध्ये जे काही राहू आहे, चाणक्य आहे, चतुर आहे, असा जो काही ग्रह आहे तो राहू देवता विराजमान आहे. तेव्हा आपण असा ऑब्झर्व केला असेल काही गेल्या काही महिन्यांपूर्वी पासून आपण मागच्या वर्षीपासून जे काही काम करत आहात त्या कामामध्ये कुठे ना कुठे आपल्याला प्रोग्रेस भेटलेली असेल. आपले जॉब जे काय आहे ते खूपदा स्विच झाले असतील आणि ते स्विच होऊन आपल्याला पेमेंट इन्क्रीमेंट सुद्धा या काही कालावधीच्या दरम्यान झालेलं असू शकतं. आणि इव्हन दो अजून जरी नसेल झालं तरी सुद्धा पुढील काही दिवसांमध्ये आपली जी काही वृषभ राशी आहे वृषभ राशीचं जॉबमध्ये प्रोग्रेस ही बघायला मिळणार आहे. कारण त्या ठिकाणी राहू ग्रहांमध्ये जो काही चाणक्य म्हटलं जातो तो त्या ठिकाणी दशम स्थानात कार्यस्थानामध्ये स्थित आहे. त्यामुळे कुठेतरी आपल्याला प्रोग्रेस ही बघायला मिळते. कारण दसमे राहू बसमे दुनिया असं म्हणतात. त्यामुळे दहाव्या स्थानामध्ये स्थित असलेले हे जे काही राहू देवता आहे ते आपल्याला कार्यस्थानामध्ये उत्तम पद्धतीची प्रगती देणार आहे. पुढे 4 फेब्रुवारी रोजी बुध देवता हे देखील दशम स्थानामध्ये येणार आहे. तसेच 6 फेब्रुवारीला आपले जे काही पार्टनरशिपचे सप्तम स्थानात सॉरी पार्टनरशिपचे जे काही शुक्र देवता आहे ते देखील त्या ठिकाणी आपल्या दशम स्थानामध्ये स्थित होणार आहे.
तसेच 13 फेब्रुवारीला सूर्यदेवता देखील दशम स्थानात येणार आहेत व 23 फेब्रुवारीला मंगळ देखील हे आपल्या दशम स्थानामध्ये येणार आहे. हे पंचगृही योग तयार होईल आणि तो जो काही योग आहे तो आपल्याला कार्यस्थानामध्ये मोठ्यातले मोठी प्रगती ही प्राप्त करून देईल. अंगारक योगामुळे आपण धाडसी असे निर्णय घ्याल. ठीक आहे, अंगारक योगामुळे धाडसी निर्णय घेऊन आपल्याला उत्तम पद्धतीचं यश संपादन स्वतः देखील करून घ्याल आणि इतरांचा देखील मदत या ठिकाणी आपल्याला या महिन्याच्या दरम्यान होणार आहे. आता बघूया बिझनेस. मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला बिझनेसचा विचार करायचा असतो त्यावेळेस आपल्याला एकादश, दशम, नवम या तिघांचा विचार करून तसेच बुधाचा विचार करून निर्णय घ्यायचा असतो. तर बघायला गेल्यास एकादश स्थानामध्ये आपले जे काही शनिदेवता आहेत ते विराजमान आहेत. एकादश स्थानामध्ये विराजमान असलेले जे काही शनिदेवता आहे हे आपल्याला लोखंडाविषयक, तसेच ट्रॅव्हलिंगचा बिझनेस विषयक, तसेच इम्पोर्ट एक्सपोर्टचा बिझनेस असेल किंवा आपला टूर अँड ट्रॅव्हल्स काहीही बिझनेस असेल त्या बिझनेसमध्ये आपल्याला उत्तम पद्धतीचे यश संपादन हे करून देणार आहे. का? कारण लाभ भाग्यचं जे काही कनेक्शन आहे ते लाभस्थानाबरोबर होत आहे. सो that's why आपल्याला फ्रुटफुल असा कालावधी ह्या महिन्याच्या दरम्यान किंवा इवन दो आपण या वर्षभराच्या दरम्यान असणार आहे असं आपण म्हणू शकतो. बाकी उत्तम पद्धतीचे यश संपादन आपल्याला बिझनेसमध्ये आहे, करिअरमध्ये आहे. नोकरी ज्यांना नसेल त्यांना नोकरी पण लागण्याचे परिपूर्णपणे निर्णय ह्या महिन्याच्या दरम्यान आपल्याला देण्यात येत आहे. असो, आपल्याला हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये जाण्याकरिता काय करावं, तर आपले जे काही राशीचे स्वामी आहे शुक्र देवता यांचा जो काही बीजमंत्र आहे ओम द्राम द्रीम द्रोम सह शुक्राय नमः या बीजमंत्राचा जप करावा. त्याच पद्धतीने जे काही शुक्रवार असेल शुक्रवारच्या दिवशी गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. तसेच मंगळवारच्या दिवशी हनुमंताच्या मंदिरामध्ये जाऊन गुळ फुटाणे द्यावे. त्याच पद्धतीमध्ये जे काही मुंजा असेल त्या मुंजाची सेवा करावी. पिंपळाला शनिवारच्या दिवशी गावरान तुपाचा दिवा लावावा. याने आपले ग्रोथ ही अत्यंत उत्तम पद्धतीची या महिन्याच्या दरम्यान होईल. असो, रामकृष्ण हरी. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आपले जर काही प्रश्न असेल तर कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तसेच व्हिडिओला लाईक करा. रामकृष्ण हरी. धन्यवाद.